चांगली झाली रे तुमची बाग.
हा मग
भारीच की, कसले मोठे मोठे सीताफळ आलेत. चांगलं आहे बा सचिन, तुझं काय मोठा मालक येतोय ना.
हा मग आता तुम्ही मनावर घेतलं नाही, नाही तर तुम्ही झाले असते इथल्या मालकीन.
हम्म, तुम्ही लक्ष दिलं का पहिले?
बरं जाऊ दे, मग आता लग्नाचा काय विचार?
काय आता तुम्ही गेले सोडून, काय करायचं आता? माझी नाही काही इच्छा आता.
म्हणजे लग्नच करायचं नाही काय?
काय करायचं आता लग्न करून? चांगला मामाचा पोरगा होता, पण त्याला काय आता, त्यालाच दुसरी आवडत होती म्हणा म्हटल्यावर काय करायचं आपण?
हा झाला मस्करीचा भाग. आम्ही खरंच विचारतोय, काय करणार आहे की नाही, काय असंच?
असंच असंच.
असंच? वा भारी आहे.
मग आता काय करायचं? तू बघ काय करता येते का आत्ता सुद्धा.
वा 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 शाबाश. आईला म्हणजे आधी काय बोलली नाही आणि आता
मी काय नाही बोलली, मी सगळे तयार होती माहितीये का, तूच बोलायला आला नाही वेळेवर.
आता काय, चला झालं गेलं जाऊ द्या. पण काही सांगू का तुला,
काय?
लहानपणापासून माझं प्लॅनिंग होतं.
कोणतं बरं?
कोणतं म्हणजे काय, आता सगळंच सांगायला लागतं का तुला?
मग सांगायलाच लागतं की, मग सांगितलं नाही म्हणून तर हे होऊन बसले ना आता.
काय सांगायचंय, ही बायको एक आहे ना, इतकं डोकं खाती ना माझं, आणि निवळ हिडिंबा आहे हिडिंबा.
हो अयो, मग काय बोलतो का नाही तू तिला?
नाही आता बोलतो, पण कसं माहितीये का, मी आधीच हाफमॅड, ते ती हाफमॅड, आणि आता आमची पोरं फुल मॅड.
अरे देवा, वाटोळच झालं म्हणायचं नाही का? काय आता तुमचं झालंय, आता तुम्ही स्वतःच्या हातानेच करून घेतलं म्हटल्यावर मी तरी काय करू आता सांग? हं?
वा काय करू, तुमचं बरं आहे, तुम्ही शहरात शिकायला आणि तुमचं लक्ष शहराकडेच सगळं.
मग
आम्हाला काय माहिती येड्या बागड्याला, आमच्यासारख्या शेतकऱ्याला मामा पोरगी देतोय का नाही, त्यामुळे बा आमची विचारायची सुद्धा डिरिंग नाही झाली.
थोडी विचारपूस करत राहावी लागते तेव्हा कुठं काही जमतं. असं सगळं एकदम चालून येतं का घरापर्यंत? असं थोडी होतं. स्वतः थोडी काहीतरी विचारपूस करावी लागते का सगळं घरापर्यंत चालून येतो का?
हा आता मी सभ्य पोरगा होतो बाबा, मी कधी पोरींशी बोलताना पाहिलं का तुम्हाला?
हम्म.
हा
माझ्याशी बोलायचं की.
लग्न झालं तरी बायकोला कधी कधी ताई म्हणायचो मी चुकून, माहितीये का?
<laughs> असं होय,
हा
चांगले. मग आता कसं?
आता कसं काय, आता चालू आहे आपलं, बघतीच तू मस्त पैकी बघ, बाग बीग केली इकडं, हे हरभरा वगैरे लावून दिलाय, तिकडं वळ काडवाळ आहे, जागा मोकळी सोडली, गायांच्या गोठ्यांचं प्लॅनिंग आहे, मस्तपैकी आता रॉयल शेतकरी बनून राहायचं.
हम्म. भारी आहे की. मग आता दुखतंय कुठं? हा
अरे राज्य जरी किती भारी उभं केलंय तरी राजाबरोबर राणीच लागते रे.
हा, आता राणी तुम्हीच बघून आणली की. हा
आईला तू बी बरोबर बरं का, दुखण्यावर मीठ चोड आमच्या.
आता हाय ते हाय, मी काय वेगळं बोलते का? तुम्हीच गेले होते ना शोधायला, जवळची सोडून तुम्हाला लांबची बघायची होती. मग आता काय करायचं त्यात सांगा.
तसं नाही गे, पण तुझी गोष्टच वेगळी काही म्हण.
हम्म. <laughs> पण आता किती गोष्टी करून काही फायदा नाही बरं का. आहे का काही तथ्य त्यात सांगा. तर जे व्हायचं ते होऊनच गेलंय.
नाही होऊन तर गेले बरं का, पण तुला कधी मनात माझ्याबद्दल विचार नाही आला का?
आता कसं काय विचार करणार मी? तू गेलास ना पुढे निघून.
पण तुला एक खरं सांगू का,
हम्म.
मला अजून पण तू आवडते बरं का.
आहे का? आता आता आवडून काही आहे का बरं सांग? होणार आहे का त्यांनी काही? आता ते डोक्यातून विचार काढ तुझ्या. काय?
नाही पण वाटतं मला असं सारखं नाही का की खरंच तुझ्यासारखी जर मला लाईफ पार्टनर भेटली असती ना, हे सीताफळं काढून ऊस लावला असता मी.
अरे अरे वहिनी येतील मागे येऊन, असं काय बोलतो तू?
ए वहिनी नको म्हणू तू, तू काय बहीण आहे का माझी?
हा
ताई म्हण तिला. <laughs> तुम्हाला बारीक बारीक पॉईंट असे लक्षात येत नाही बरं का, त्याच्यामुळेच आहे ना हे सगळं गणित असं चुकलंय माझं.
घे, तू चुकवलंय, जाऊ दे आता.
पण आजही आहे ना या बागेतली सीताफळं खाता नाही का मला तुझीच आठवण येते.
हम्म
तुझ्यासारखीच एकदम गोड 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 हायब्रिड. नाही तर ही बायको माझी दिसायला सोबर पण बाकीच्या सगळ्या बाबतीत गोबर, नुसतं शेण भरले.
हम्म. की कसं काय बोल.
हम्म. काय म्हणले बायकोचा? सकाळ सकाळ उद्धार बायकोचा.
अगं बायकोनी शेणखत टाकले सांगत होतो या बागेला.
मी येडी दिसते का तुम्हाला? तुम्हाला काय सांगितलं होतं हिच्या बरोबर हिंडायचं नाही? काय सांगितलं होतं? मग इकडं का घेऊन आले ते रानात?
मामाची पोरगी आहे, तिला दाखवायला बिकवायला नको का गाव शेती आपली?
मामाची पोरगी आता आली घरी, इथून मग आलेलीच नाही का? का ग तू शेती बीती बघितलेली नाही आमची?
आता कशी फुलली आहे ना जरा, तर आता बघा म्हणलं.
एकटीला येत येत एकटीला येत येत फुललेली शेती बघायला.
अहो मला अहो मला कसं माहिती राहील कुठून कुठं जायचं, आता नाही आठवत.
अगं पण मला काळजी वाटली तिची.
अहो काय काळजी वाटली तुम्हाला? मला काय माहिती नाही का तुमच्या मनात काय चालतंय काय नाही ते? लग्न माझ्या बरोबर केलं आणि मामाच्या पोरीला घेऊन वावरात हिंडता का? लाज वाटते का थोडीफार? अहो राहिलं का काही वरती? वय राहिलं का तुमचं आता?
अगं तसं नाही, मामाची पोरगी नाही, मामी बहीण आहे ती माझी, किती झालं तरी.
काय तसं नाही. मामी बहीण आहे, चला घरी रक्षाबंधन करते तुमचं, चला.
हा आता कशाला उगीच.
<laughs> कशाला कशाला का मला शिकवता का तुम्ही? तुमची नस ना नस माहिती ना मला. काय चाललंय तुमचं मला काय कळत नाही का काय? का मी बोळ्यान दूध पिते अजून बी?
अग अगं निदान मामाच्या पोरी पुढे तरी मारू नको मला तू.
बरं सचिन, वहिनी तुम्ही बोला काय बोलायचं ते, मी जरा बघून येते पुढचं काय. हा
हम्म जा का पाठवू
<laughs>
नाही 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 जाते मी.
सोबत?
जपून जा बर का, शहरातून आली बिचारीला माहिती
जा. नाही नाही नेता का? जा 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 जा.
नाही. नको.
अहो काय गावातल्या आधीच नावं ठेवतात ना, थोडं तरी काहीतरी वाटू द्या ना. खुशाल घेऊन हिंडता तिला रानात. कशा लग्न केलं माझ्या बरोबर मग?
काय नाव काय नाव ठेवायची कारण आहे हा?
मग म्हणजे असा हत्ती सारखा आणि ती वाळली शेंग घेऊन हिंडतो बरोबर, कशा लागत ती?
अगं हत्तीला सुद्धा किती किंमत आहे माहिती आहे का?
हा
हत्तीचा एक दात विकला तरी दहा दहा लाखाला जातोय.
तुमचा दात कुत्र खायचा नाही ना पण.
पण कुत्र्याला टाकायचाच कशाला मी म्हणतोय खायला.
अहो विषय किती बदलता तुम्ही. मुद्दा काय चाललाय, तुम्ही कुठं चालले?
अगं पण कुत्रे कुत्र्याबद्दल सांगत होतो ना मी, मी विषय बदललो का?
कुत्र्याचं नाही चाललं, त्या कुत्रीचं आणि ह्या कुत्र्याचं चाललंय. कशाला तिला घेऊन हिंडता बरोबर?
येऊन जाऊन तेच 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 तेच.
मला एक सांग, जाऊ दे, तुझ्या तोंडाला लागण्यात आहे ना मला काय अर्थच नाही. अगं माणुसकी बिनुसकी काय आहे का नाही तुला? बिचारी पोर एवढी आली, आ गरीब आणि आपल्या इकडं, तिला शेती बीती दाखवायला नको? अ कुणीतरी म्हणलंय अतिथी देवो भव, बर का ए भव, तिला काळजी घ्यायला नको का, तुझी लक्ष द्यायला नको?
बरं असं असं ते माझं आत्याचं पोरग येणार आहे उद्या, त्याला बी सांगते, मला बी जरा अतिथी देवो भव कर फिरून आण जरा वावरातून त्याच्या, जमन ना?
हा
येते मी जाऊन.
त्याच्या आईचं नरसळ हाणलं त्याच्या या बापाची.
मग हिच्या आईचं नरसळं नाही आणता येत का मला? लागले सांगायला. मी गेल्यावर लगेच पोटात गुदगुल्या व्हायला लागल्या, नरसळा हाणायला लागले. तुम्ही जाऊन तर दाखवा मग, नाही मी बी गेले का तिथून पुढं ना.
तसं नाही तर आईला दोन दोन होत्या मगाशी, आता एक बी नाही. हे लय अवघड झाले राव. कुठं गेली? <laughs>